म्हणून वर्षातो सात भगवान माने के शेन जो कोण काहीच अमार सदानंद रामनाथ घालो पण मार मारसाम ती ठोकून येऊन आपलं काही देणं जी काही देणं कडा करताळी व पवित्र परमात्मा धारकंडाळी कार्यक्रम सुरुवात आपले भला वळ गुलाबदल सिंग राठोड व समस्त राठोड परिवार बेटी बेटी जमाई शेर न मस्त आणि युट्यूब चॅनल आपलं संत बापू टी प्रदीप राठोड देवठाना यूट्यूब चैनल चॅनल जगणो कई छे संपूर्ण महाराज जगो कई काना कोपरा माई जको पूछा रे जाते रो महाराज यू पी तानी चलेगो ई कुण पूछायो ई यूट्यूब पुछायो, पुछायो। आथेरो महाराज कर्नाटक में कोनी वो जगणो काई बाहेर बारे ने देशे रे माई चलेगो ये जगो काई छे यूट्यूब बापडे पुचाय पूछा है ये ये आचो ही बणावो छे अन उन हु मन जरा आवगी तो आचो बनाना के कोनी केरो करतानी आचो भगवान दे विनती करताणी कार्यक्रम सुरुवात करू जु कब गए बिजड़े अरो कब मिलाए राम रघुनाथ की कृपा हुई जब मिल गए तुम्हार कब के बिछड़े आरो कब मिलाए राम रघुनाथ की कृपा हुई जब मिल गए तुम्हार तिनी तांडे माई जो आणो हो पड़ी तांडे ताणी जो पहली जो तांडे तांडो कते शिक आज जो आज नेम काल खातो खुलो मालिक केला महाराज भजन भारी सोई सोई ती कोला गे कला हा करतानी ओ पवित्र परमात्मा ध्यान करदानी कार्यक्रमास सुरुवात जगद्गुरु सेवालाल महाराज की महंत बसिराम राम महाराज की जय गुरुवर्य आनंद महाराज की आज की आनंद की जय सती समदद की जय बोलर भाई सबसंदन के मारो बाजारा रे माले <music/> உனக்கு பருப்பு ஜாரி பருப்பு ஜாரி <music/> அப்பா நீல கடை ஜாரி பல்லக்கி ரியா <music/> असं पवित्र परमात्मा ध्यान करता आणि कृष्णा एर्यांचं भजन तेरा कोटी पापकडे जाय भजन करते मरजाव झेंडा कीर्ती रो झेंडा लगाव हो करतानी जगळं काही जो पवित्र परमात्मा ध्यान करतानी आणि भजने सुरुवात भजने ना। तडफड करू नको सारखा मत तारे चरणा लागे मार हा कारण भजन करत कृष्णा हो आप कत जाय मारो मान प्रभु तारे चरणे मारो मन लगा वो संत शेवाभान प्रार्थनाच व पांडुरंग प्रार्थनाच की अब कत जाए मारो मन प्रभु ये मारो मन जब तारे चरण एम लगा कारण की बेसमेंट करे सर हाँ ये मारो मन जर तारे माई जर चले गो तो कहीं न जाए भागे चले गो सीना चले गो मारे जीवे नया नवे गो तारे चरण जर चलेगो तो काय वेदा हा भाग चलेगो सीन चलेगो ठंडी रेगी काय हमारा अब ठंडी धासगी कामे काने लगे म्हणजे ठंडी चलेगी आप कामे लगे भाग चलेगो सीन चलेगो और मारे जीवन आनंद वेगो अत्रतीच कोणी भाग जीवन जर आनंद वेगा तो काय वेदा प्रेम रसेरी भरागी भीढीया दिनो मिडी प्रभु जाव गाजा जाए भजन रो छंद लग जाए सामला आनंद बाटन लाग जाय जन शेर ओम शेर मई प्रेम उत्पन्न हो जाए जन प्रेम रस भैसिली मिट्टी देता ली सावकाश आता कुठे धावे मना अन तुमचे चरण देख लिया प्रभु आणि मारो मन जो तारे चरण वे काकर आणि या जिबे पर बेस्तानी आचो बोलेर जो कोण काय जो वनीर मई ताकदर ई जो भगवान तारे हतेर मई जा तारे हतेरे रे हे दा जाए मारो मन जो भजन पूजन है कैसे सरूच सारी से एक जागे पर खरा तो एक कच्ची धर्म मंद गाला प्रेम प्रेमार आर पर सर भजन से अरे भजन दो भजना भजन तो हम निउडन बनाए री हेडियो क्लिप देखो तो मुकाबला री बात अच्छी नहीं हमारे दो री भी हमारे हमारे सदानंद गुरुजीर सुधा मुकाबला रोबा अच्छी नहीं अरे मुकाबला जगह माई इस चार रोज़ लोग कड़े हेड हेड बोल रहे छे हाँ भाषा छे जा मुकाबला अच्छी नहीं मेरा आई सेवाच रे आवच पण आमदारे कारण भजन करो कृष्णा आजो साधन करले रो भजन बीटो साधन करेल रो भजन

भजन कीर्तन खुर्ची घालून पण बसत पण मंडळ भजने मध्ये बसल करताना असो साधन रो भजन हेलो सतीश चव्हाण मय बी चव्हाण आणि उय बी चव्हाण करताना देऊ घेऊन मार भाई भजन बोल रहा करता नहीं एकीस रुपए दिनों YouTube चैनल से चा, YouTube समोर चालू से चा, पिसा देवान तम चिटी लक्कन दो तम तो ये क्या पिसा दियो पण लाखों दिनों लोग देखिया रहा से कि काज काकड़ा तानेर माय हम दोनों मारा पिसा दिने आ मार भती जो शरद जवान ये नुकसान दिया पर ये काउंटर पे आते थे भेटीर बदल धन्यवाद अन आप कहीं करो वही लक्कन दो अहा वेप लकंदी तो आमर टाइम भी खराब कोनी होन यर माई बात खराब कोनी जाव <णगण> आसो साधारण करा ले होारी तो नी तो पहलवान बाजी उम्रत कापूस बेपारी ये नुक एक रुपया रवि भाई रमेश पगार ये, ये द्रा... ये सामुती वन करती भी एक रुपया दिने जे देने जे दिने जे एक धन्यवाद न दिने जे दीदी वाला धन्यवाद हमार सामुती करण भजन के रोज हसो

भजन होबर के मते कोई तीर दस पांच रुपया द छे बच्चो लीदा भाई न में सुख समाधान चालो रे करयो फाल बच्चा सुकेम रे छे फाल सुकेम छे आ आपने भी सुखेम छे मने मर छी जार मुंबई रे मई अरे बात तो सोन चार रुपया करता कसे येला करीची बेटा में येला कीदो करदा तो वो तो बेटे सो अब आसो साधन करले रे हरिरो भजन करता भजन के बलो जी कृष्णा मत कर मने क्या मारो

हावा चालू आदीवेशन चालू भाव वाढवसकला केला आदीवेशन निस्ता युट्युब पे देख रे फोर तो कोण काही जो रुयर भाव कत काही सोया बीर भाव कत काही काहीच कोणी के बारकी बरकी बरसीर्वाद के शेतकरी मा तो खदा लगे हजार मे भी दिसे कमी हो पर मेदनत म 150 दी कमी घालनाय शाबास टेम्पो वाळो लेल दो हजार आणि वजी जव भरे वाळ ले दे 3000 शाबास और मजे मजे असो त जव कोण मत कर रे भे मारो मारो आ आ तो कोइ तारो थोडा दन रोज जीवन तारो धन दौलत अरे लगो का

भजन भी बोलते झेल भी कर लंगारा भी बजावा यूट्यूब भी चलाव से काम कर आकले भी काम कर रहे आकले आकलेरो लेला रे फायदो भाई मत जा दो सरकस में वागवा ना रोज चाव बटी आवड़ा भलो मन क्या तार किम जारी पटी लो कारखानो बांधना गए छे नि तटी वजी कते थोड़ से हाउ कोनी करो मैं मत कर मन क्या मारो मारो आता कोई छे नि दौलत रेदन काही जाधन रे, का रे बोला मुठी रे जगे मा, हाता हाता रे मे जागे मिळ मय वाचो हे तो बला हे तो नेकी कमाओ तो बदी कमाओ तो कुलसो भाग बटाओ छो वाह वाह जे जीवनेर मा अच्छो कार्य छे हां सारी सारी तांडो रो हो छे रे एकानी मन के आतो जर चलेगो तो तानी चुलबन तांडो रो हो छे वाह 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 आणि एकानी मन के આંગાડી ફાટી ખાવાનું પછી એને ફૂકો ના મનખ્યા જે કર્તવ્ય છે આ ત્રાતી જ કોની बरोबर <t> थराई गुरुवारी जर्गद हाव हट मलेनी आपले ना जत दाणे हाट से जत दाणे हाटेर माये हाट आचे तरादी करतानी आपलो जीवन जगान चले दा बापू जसे चले गो, वो वो हिसेभेती आपण चले जावा बापू रो कार्य जे आसा तो करन चले जावा। वो वो रे हिसेभेती कार्य तो करन चले जा अरे भिया म्हणून म धन्यवाद दूच की आत्रा जगण तम शिस्ती मेती आणि जेगण काहीज यूट्यूब चैनल वजी केरो महाराज केसीटज बणालू तु गोला व्हिडिओ केसीट वन प्रदीप दिन उ काही भी बणावस पण वो कधी बळालेव लागस आपा वा वा <laughs> हा आपण वर कधी भणान लव लागत करतानी असो आनंद काही बापू त्यांचा आजू जता ताणी वर, वर ताणी जीवन जगो आणि शेवट जगळ सारी जागेर जाग मेल चलो जागेर जाग मेलन हा करतानी साधू संत विशारो देरे तर साधू संत विचार संत विचारो दरे तर हो सरताळे महाराज नाही हुई भेट उत्तम तुकाराम पवार मुरली वायरो छोरा येणू कोणती एकवीस रुपया सुरेश नायक येऊन समजी एकवीस रुपया राहुल चव्हाण येऊन समजी एक्केचाळीस रुपया आत्माराम राठोड कारभारी येणू कोणती एकतीस रुपया छबुराव पवार येऊन समजी एकवीस रुपया भीमराव आले येऊन समजी एकवीस रुपया किशन जाधव दहा येणू कोणती एकावन्न रुपया प्रकाश लाईनमन येणू समजी एकावन्न रुपया प्रल्हाद राठोड येऊन समजी एकवीस रुपया त्रंबक राठोड एकवीस रुपया शिवाजी चव्हाण जमाई येणुकंती सुद्धा अगि रुपया अमृ माना राठोड रुपया दीपक राठोड रुपया ज्ञानेश्वर राठोड एकावन्न रुपया सुभाष राठोड एकशे एक रुपया रमेश राठोड समिती एकावन्न रुपया लालचंद राठोड समिती एकवीस रुपया भुजंग चव्हाण मंठा येणुकंती एकावन्न रुपया सावित्रीबाई मानिक राठोड समती एकावन्न रुपया यमुनाबाई शिवाजी चव्हाण एकावन्न रुपया बहुलाबाई शिवाजी जाधव एकवीस रुपया आणि भाऊ जाधव यां एकवीस रुपया दे मायाच धन्यवाद भेटीर बदल धन्यवाद वर डोळा ते मारपेक्षा शिक्षण जाताच मग चौथी पास सदानंद पद बाकीर पूर्ण नापास चौथी पास बाकीर पूर्ण नापास करतानी असं जवळच जे भेट दिने म्हणून जवळ शिवा भारत आणि कोटी कोटी प्रणाम आणि देवाळ्याने बी जवळ काहीच धन्यवाद मदन न देवाळ्याने धन्यवाद काही लोक सदानंद मारून गेवराई तालुका मार्स असेल उडी कार्यक्रम जाता चालूच एक ना जवळ काही पच्स तीस लोक रुया द्या भर नाही मग केवळाने धन्यवाद धन्यवाद महाराज मग केवाळ्याने धन्यवाद धन्यवाद बाकी लोक केला महाराज देवाळ्याने धन्यवाद दिनो आणि वनूनच पेशे धाम घर केला बाबा न देवाळ्याने देऊ धन्यवाद

What? आता जाऊ घे जा प्रदीप पण हम केला भाव अरे हनु तो गाडी कती फेराव करा जा चलो आपण डीपीर माही जाग पी डीपी घेतो काही काही फॉल्ट वा म्हणजे काही योगानंद बापू कन गे योगानंद बापू देर शे बेस गे काही वाट आची वाट केला गो वनुर जवळ स्वागत आज काहीच आणि काही फुले ती काही शब्द ती बेटा बोलो समाजे माही आची वाट करो खराब वात केली बोलो मत आणि अविचार भाषा ती समाज करो मत वो डीपी